हे नागवंशीय लोक होते. ते बौद्ध धर्मीय होते. मुसलमानांनी त्यांच्यावर स्वाऱ्या केल्या, बुद्धाच्या मूर्त्या तोडल्या. सवर्णांनाही स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी, वैदिक धर्माचा प्रभाव टिकवण्यासाठी बौद्धांवर आक्रमण करावं लागलं. बौद्ध भिक्खूंच्या कत्तलीही केल्या. तक्षशिला, नालंदा विद्यापीठ जाळून टाकली आणि भारतातून बौद्ध धर्म नष्ट केला. अशा महाराष्ट्रातील कोकणात रत्नागिरी नावाचा एक जिल्हा आहे. रत्नागिरी जिल्ह्यात मंडणगडपासून 5 मैलावर आंबडवे नावाचं गाव आहे. त्या गावात मालोजीराव सपकाळ या महार जातीचं कुटुंब राहत होतं. त्यांना एकूण 4 अपत्य. त्यांची आनंदराव आणि बळवंतराव ही दोन्ही मुलं बैरागी झाली. मीराबाई आणि रामजी या मुलांनी आपल्या कर्तृत्वानं आपल्या सपकाळ घराण्याचा इतिहास गौरवान्वित केला. सैनिक मालोजी सपकाळानं आपल्या मुलाचे रामजीचे लग्न ठाणे जिल्ह्यातील मुरबाड जवळील आंबे ठेंबे येथील सुभेदार मेजर धर्मा मुरवाडकर यांची कन्या भीमाबाई हिच्याशी लावलं. हा, भीमाबाईचं घराणं नाथपंथीय तर रामजीचं घराणं कबीरपंथीय. दोन्ही घरी धार्मिक वातावरण होतं. पहाटेला उठून भूपाळ्या, दोहे, अभंग, स्तोत्र नियमितपणे म्हटल्या जायचं. सुभेदार रामजीच्या लग्नानंतर 1890 पर्यंत 13 अपत्य त्यांना झाली. त्यापैकी बाळाराम, गंगा, रमाबाई, आनंदराव, मंजुळा, तुळसा ही 6 अपत्य जगली. नोकरीनिमित्त रामजी मालोजी सपकाळ मध्य भारतातील महू इथं गेले. भीमाबाई खूपच धार्मिक होत्या बरं का. दान, व्रत, वैकल्य, उपासना आणि आराधनेत त्या स्वतःला वाहून घेत. अशा या धार्मिक कुटुंबात एक दिवस विलक्षण आनंदाचा दिवस उगवला. रामजी आणि भीमाबाईच्या पोटी पुत्र रत्न जन्माला आला. 14वं रत्न बर का. दिनांक 14 एप्रिल 1891 रोजी त्या रत्नाचा जन्म झाला. घर आनंदानं भरून गेलं. त्या बाळाचं गोरेपण आणि राजपिंड रूप पाहून हा मुलगा आपल्या घराण्याचा नाव लौकिक करेल असं दोघांनाही वाटलं. त्यांच्या आनंदाला पारावारच राहिला नाही बर का. अशा या आनंदाच्या भरात त्यांनी बाळाचं नाव ठेवण्याचा कार्यक्रम आखला.
बाई बाई, किती राजभिंडरू.
हो, किती छान राजाचं रूप घेऊन आलाय.
<laughs> किती उपास तापास केली बाई, देवानं ऐकलं माझं.
हो भीमाबाई, खूप कष्ट केले तुम्ही.
अगं आता बोलतच राहाल की नाव ठेवाल बाळाचं? मीराताई, अगं नाव ठेवायचं बघा जरा.
होय रामजी, काय नाव ठेवायचं?
होय होय, काय नाव ठेवायचं बाळाचं?
भीम, भीम,
भीम, भीम, भीमाईचा भीम. <laughs>
अहो किती गोंडस दिसतोय बघा, राजपुत्र शोभतोय.
भीमाई, तुला सांगतो, हा भीम अगं आपल्या घराण्याचा उद्धार करेल. हा बघच तू, आपल्या जातीला लागलेला कलंक पुसून टाकेल हा. म्हणतात ना, मुलाचे पाय पाळण्यात दिसतात.
धन्य धन्य झाले देवा, लय उपकार झाले तुझे. आता सारी चिंता मिटली आमची. अहो बघा बघा त्याच्याकडे, बाहेर येण्यासाठी कसा धडपडतोय तो. आले आले ले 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 ले. अहो बघा कसं करतोय तो. आले आले, थांब जरा, जरा मोठा हो, मग ये की बाहेर. तूच आमचे आणि आमच्या समाजाचे कष्ट दूर करशील बाळ.
सख्या सहेल्यानो चला, नामकरणाला चला. सख्या सहेल्यानो चला, नामकरणाला चला. भीमाबाईच्या घरी जाऊया ग, भीमाबाईच्या घरी जाऊया ग. पाळणा गीत गाऊया, नाव बाळाचे भीम ठेवूया ग. पाळणा गीत गाऊया, नाव बाळाचे भीम ठेवूया ग.
संपली ती काळी रात्र, झालं लखलखीत, भीम सूर्य उगवला महू नगरीत. संपली ती काळी रात्र, झालं लखलखीत, भीम सूर्य उगवला महू नगरीत. चोहीकडे वातावरण हर्ष उल्हासाचं, आज पहा सान थोर किती प्रफुल्लित. आई बाई ताई चला, करा जरा घाई चला, भीमाबाईच्या घरी जाऊया ग, भीमाबाईच्या घरी जाऊया ग, पाळणा गीत गाऊनिया. नाव बाळाचे भीम ठेवूया ग, पाळणा गीत गाऊनिया. नाव बाळाचे भीम ठेवूया ग.
असे दिवसा मागून दिवस जात होते. रामजी बाबा भीमाचा अभ्यास घेत, त्याची इंग्रजी पक्की व्हावी यासाठी कसून त्याच्याकडून तयारी करून घेत. त्याला पहाटेला 2 वाजता अभ्यासाला उठवीत आणि नंतरच स्वतः झोपत असत. त्या काळी महारांना संस्कृत भाषा शाळेत शिकवली जात नसे, म्हणून आनंदाने पर्शियन भाषा संस्कृतला पर्याय म्हणून घेतली होती. भीमाचे संस्कृतवर विलक्षण प्रेम होते बरं का. त्याच्या प्रबळ इच्छेमुळे त्यानं या भाषेवर स्वतःच्या मेहनतीनं प्रावीण्य प्राप्त केलं होतं. भीमाची अभ्यासातली तळमळ आणि जिद्द बघून रामजी बाबानं आनंदाला नोकरी लावून आपले सर्व लक्ष भीमाच्या शिक्षणाकडे लावले.